नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी मागाशीच अपडेट दिली होती की आज बकासूरसोबत मैब्या किंवा शिरवळचा रामा दिसेल. मित्रांनो, आज नवमिंदकेसरी बकासूरसोबत पळाला तो शिरवळचा रामा. आपल्याला मैब्या आपल्याला थोड्या दिवसांमध्ये दिसेल, लवकरच नियोजन होईल मैब्याचं. आणि मित्रांनो, गट क्रमांक 5मध्ये गाडी पळाली. मित्रांनो, दोनच गाड्या होत्या आणि त्या दोन गाड्यांमध्ये नवमिंदकेसरी bakasur आणि शिरवळच्या रामाने खुला असा गटपास केला आहे. जबरदस्त असं अंतर आहे. आजसुद्धा bakassurला मित्रांनो चांगला असं स्पीड आहे. तर मित्रांनो, सेमीमध्ये नक्की bakasur कोणत्या सेमीमध्ये पळेल ती अपडेट व्हिडिओ तुम्हाला देईल. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा जाऊन P3 लाईव्हवरती लाईव्ह प्रेक्षण बघू शकता. कारण मित्रांनो, आज जरा लाईव्ह 11 नंतर मला वाटतं चालू झालं. जेव्हा मैदान चालू झालं तेव्हाच चालू झालं. तर तसं बोलायला गेलं तर मित्रांनो, मैदानच 11च्या नंतर चालू झालं. त्याच्यामुळे आपले जे सबस्क्रायबर आहेत ते विचारत होते लाईव्ह कधी चालू होणार, तर आयोजकांना कॉल करून आपण अपडेट दिली होती. आणि आता P3 लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. आणि मित्रांनो, bakasur आणि रामाच्या गाडीला चांगलाच स्पीड आहे. या गाडीला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बालमा आणि लाडूसुद्धा गट क्रमांक 1मध्ये गटपात झाले, त्या गाडीलासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तसेच आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, आज पुन्हा एकदा बबलू चाचाच आहेत ड्रायव्हर, ती नेहमी तेच असतात, तर त्यांनीसुद्धा जबरदस्त अशी गाडी चालवली. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.